पुरोगामित्वावर घाला. कोल्हापूर जिल्ह्यात अघोरी पूजा, काळी जादू, भोंदूगिरीचे पेव, स्मशानभूमीत चुटकी वाजवून भूतबाधा करणीचे अघोरी प्रकार. कोल्हापूर जिल्ह्यात अलीकडे गावागावात भोंदूगिरीचे पेव फुटल्याचे दिसत आहे. गंडेदोरे देणारे, भूतबाधा काढणारे आणि करणी केल्याची भीती घालणारे भोंदूबाबा नागरिकांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. झटपट यश आणि पैसे मिळवण्याच्या हव्यासातून तरुणाई भोंदूगिरीच्या विळख्यात सापडत आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या पुरोगामित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गेल्या 2-3 महिन्यांपासून जिल्ह्यात काही गावांमधील स्मशानभूमीत अघोरी पूजा केल्याच्या बातम्या येत आहेत. काही लोकांच्या फोटोंना टाचण्या टोचून त्यावर हळद कुंकू लावून उतारे ठेवले जात आहेत. कुठे झाडांना फोटो लावून त्यावर खिळे मारले जातात. अंडे, दामटे, लिंबू, काळ्या बाहुल्या यांचे उतारे अमावस्या पौर्णिमेला तिट्यांवर आणि चौका चौकात दिसतात. 2 महिन्यांपूर्वी पंचगंगा नदी घाटावर अघोरी पूजेचा प्रकार घडला. शिरोली पुलाची येथील स्मशानभूमीत अघोरी पूजा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. त्यावरून शिरोली MIDC पोलिसांनी एका भोंदूबाबाला अटक केली. टिंबर मार्केट येथील चुटकी बाबाच्या व्हिडिओने पुन्हा अंधश्रद्धा बोकाळल्याची वस्तुस्थिती समोर आली. त्यामुळे जिल्ह्याने पुरोगामित्व गुंडाळून अंधश्रद्धांचा आधार घेतला की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भोंदूबाबांचे दरबार शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी भरत असतात. शहरात रविवार पेठेत एका भोंदूबाबाचा दरबार आहे. बुधवारी व्हिडिओ व्हायरल झालेला चुटकी बाबाचा दरबार नवीन वाशी नाका येथे भरत होता. वाशी आणि काणगाव येथेही काही भोंदूंचे प्रस्थ वाढले आहे. काणगाव येथील महाराजांची भेट घेण्यासाठी 4 दिवस आधी वेळ घ्यावी लागली, अशी माहिती परिसरातील काही तरुणांनी दिली. याचं कारण म्हणजे निवडणुकीपूर्वी जाणूनबुजून हे व्हिडिओ व्हायरल करून बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे का, असाही सवाल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. काहीही असलं तरी चुटकी वाजून भूतबाधा करणी करणं हा प्रकार फार गंभीर आहे. या भोंदूबाबा मांत्रिकांची कोल्हापूर जिल्ह्यात साखळी वाढते का, याचा तपास पोलिसांनी घ्यायला हवा.
जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल,
जय महाकाल.
अरे,
बोला.
माझ्या आवडती वस्तू कुठं आहे?
काय डमरू? डमरू सांगितलं.
अरे, या ब्रह्मांडाचा मालक आहे मी.
जय महाकाल, जय महाकाल,
जय महाकाल,
जय महाकाल,
जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल,
जय
जय जय जय महाकाल, जय महाकाल.
चुटकी वाजवून, भीती घालून वेगवेगळ्या प्रकारचे भूतबाधा करतो, अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो, त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये. आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kolhapur.